राम मंदिर म्हटलं की आपल्याला कारसेवक आठवतात, त्यांचा त्याग आठवतो, त्यांचा संघर्ष आठवतो. माझ्यासोबत एक अति महत्त्वाचे कारसेवक आहेत, तुम्हाला विश्वास नाही बसणार, माझ्यासोबत आहेत आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि कारसेवक. भाऊ, हे नवीन रूप तुमचं समोर येत आहे. कारसेवकांसाठी 22 तारीख काय असेल हे मी समजू शकतो, कारण कारसेवकांनी कशा खस्ता खाल्ल्यात माहीत आहे. काय वाटतं कारसेवक म्हणून तुम्हाला कसा त्रास झाला?
मला अतिशय मनापासून आनंद आहे. मी आत्ता जेव्हा बांधकाम बघायला गेलो होतो ना, तर ती रामललाची मूर्ती पण माझ्या डोळ्यात अश्रू आले, आनंद अश्रू, कारण या आंदोलनाशी पहिल्या दिवसापासून जुळलो आहे. ज्यावेळी रामशिला पूजन होतं, मी खंडप्रमुख होतो. प्रत्येक उपखंडामध्ये त्या ठिकाणी रामशिला पूजन आयोजित करून ते संपन्न करण्याचं काम मी केलं. पहिली कारसेवा ज्यावेळेस मुलायम सिंगजींच्या काळात झाली त्यावेळेस मी त्याला हजर होतो. आम्ही त्या ठिकाणी प्रयागराजवरनं पायी पायी आपले जे शंकराचार्य आहेत त्यांच्यासोबत अयोध्येकडे गेलो. रस्त्यात आम्हाला त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला, गोळीबार झाला, आम्हाला अरेस्ट केलं. बदायूं जेलमध्ये 20-21 वर्षाचा होतो मी. बदायूं जेलमध्ये आम्हाला तिथे नेलं. 18 दिवस आम्ही त्या बदायूं जेलमध्ये त्या ठिकाणी होतो. त्यानंतर दुसरी जी 92ची कारसेवा झाली, 92 साली मी नगरसेवक झालो होतो. नगरसेवक झाल्याबरोबर मी 22 वर्षाचा होतो, लगेच त्या ठिकाणी कारसेवेला गेलो आणि त्या कारसेवेमध्ये आम्ही ज्यावेळेस हा ढाचा तुटला, आम्ही सगळे तिथे होतो. आमचे सगळे भाजपचे नेते हे मंचावर होते आणि मोठ्या प्रमाणात सगळे आमची म्हणजे आम्ही लाखो लोक त्या ठिकाणी होतो. नागपूरवरनं आम्ही हजारो लोक गेलो होतो. आमच्या समोर आम्ही तो जो काही ढाचा आहे तो तोडला आणि मला असं वाटतं ढाचा ज्यावेळी तुटला, कारण शेवटचा ढाचा जो आहे तो तुटत नव्हता. दुपार झाली होती, 4-4:30 झाले होते, सगळे अस्वस्थ होते आणि मग अचानक तो खाली आला आणि तो जो आनंद आहे तो आजही माझ्या डोळ्यात, तो आजही माझ्या म्हणजे अक्षरशः आमच्यासोबत एक 80 वर्षाचे व्यक्ती होते, तेही 80 वर्षाचे जे व्यक्ती तेही नाचले तिथे.
तो भारावले पण कसा होता
तो आनंद, तो उत्साह त्या ठिकाणी होता. तेच नाही, मी त्या काळामध्ये विराट हिंदू संमेलन ज्याला राजेश पायलटांनी सांगितलं होतं कोणालाच पोचू देणार नाही, त्याला मी उपस्थित होतो. अटलजींच्या काळातल्या कारसेवेला मी उपस्थित होतो.
भाऊ? ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलं की बाबरी हा ढाचा नव्हता, तो भारताचा सन्मान होता, त्याची काय हिस्ट्री?
असं आहे की ज्यावेळी बाबराने आपला सेनापती मीर बाकी याला 1528 साली अयोध्येवर चाल करून जायला सांगितलं, त्यावेळेस त्यांच्या मनात हेच होतं की या भारताच्या मनामनात, रक्ताच्या नसानसात प्रभू श्रीराम आहेत, प्रभू श्रीरामाच्या नावाने हे जगतात आणि म्हणून प्रभू श्रीरामाचं मंदिर जर आम्ही तोडलं तर आम्हाला भारतीयांना सांगता येईल की तुमचा रामही तुम्हाला वाचवू शकत नाही. आणि म्हणून त्यांनी केवळ मंदिर म्हणून नाही, भारताचं मानक, भारताचा अभिमान, भारताचा स्वाभिमान त्यांनी तोडला. आणि म्हणून 500 वर्ष या लढाया चालल्या. आज तिथे केवळ एक मंदिर होत नाही आहे, भारताचा अस्मितेचा जो स्वाभिमान, अस्मिता आहे, जो स्वाभिमान आहे तो पुन्हा आपल्याला परत मिळतो.
हो, हा सन्मान आपला ताट मानेने उभा राहतोय. विरोधक ज्या पद्धतीने टीका करतायत, थोडंसं दुःख होतं की एवढा मोठा लढा झाला, एवढे बलिदान झाले.
बघा, असं आहे, जगामध्ये चांगल्या वाईट प्रवृत्ती असतात. ही तीच मंडळी आहे की ज्या मंडळींनी मागच्या काळामध्ये प्रभू श्रीरामांच्या अस्तित्वावर कोर्टात प्रश्नचिन्ह उभं केलं होतं. यांच्याकडनं काही फार अपेक्षा नाही आहे. मी एवढंच सांगतो, जो खरा हिंदू आहे त्याला आज आनंद आहे.
आज तुम्ही तो ढाचा बघितला, ढाचा पडताना तुम्ही तिथं होता, ढाचा उद्ध्वस्त झाला, आज तिथं रामाचं मंदिर. जसं तुम्ही म्हटलं की रामलल्लाची मूर्ती बघून डोळ्यात अश्रू आले.
खरी गोष्ट आहे. बघा, इतका संघर्ष आम्ही सगळ्यांनी केला आहे आणि लहानपणापासून त्याच्याशी जुडलेलो आहोत. म्हणजे मला तर असं वाटतं की आमचं जे व्यक्तिमत्व घडलं ते राम मंदिर आंदोलनातनं घडलं आणि म्हणून जेव्हा ते खरं तो संकल्प पूर्ण होताना दिसतोय त्यावेळी इतकं आत्मिक समाधान आहे, मी ते त्याचं वर्णन नाही करू शकत.
हा उत्साह देशाचा उत्साह होतोय, एक घोषणा होते.
बोल सियापती रामचंद्र की जय.
हा नारा जो आहे फक्त devendra fadnavis यांच्या मुखातून आपण जरी ऐकला असला तर अख्ख्या भारतभर हा नारा गुंजतो आहे. महत्वाची गोष्ट सांगितलेली या ठिकाणी की स्वतः कारसेवक म्हणून त्या प्रत्येक ऐतिहासिक घटनेला ते साक्षीदार होते आणि ज्या पद्धतीने रामलल्लाची मूर्ती बघून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं, निश्चितपणे प्रत्येक राम भक्ताच्या डोळ्यामध्ये हे पाणी असेल, कारण हे मंदिर नाही तर भारताचा स्वाभिमान आहे. सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Jalna.